नमस्कार मैत्रिणींनो, रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांत आणि भोगी याविषयी माहिती बघणार आहोत. भोगी हा सण आला की संक्रांत आली असं मानलं जातं. हिंदू पंचांग आणि दोन हजार सव्वीसच्या सणांच्या दिनदर्शिकेनुसार भोगी हा सण मंगळवार दिनांक तेरा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. भोगीला खूप सांस्कृतिक आणि प्रतिकात्मक महत्त्व आहे. हा दिवस संक्रमण आणि परिवर्तनाचा आहे. आपल्याकडे भोगीच्या दिवशी नव्या हंगामातील भाज्यांची मिक्स भाजी बनवण्याची सुंदर परंपरा आहे. ही भाजी निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे प्रतीक मानली जाते. भोगीच्या भाजीमध्ये प्रामुख्याने हिवाळ्यात मिळणाऱ्या ताज्या भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या दिवशी ज्याप्रमाणे भोगीची मिक्स भाजी बनवली जाते त्याचप्रमाणे तीळ लावून भाकरी बनवतात व याचा नैवेद्य देवाला दाखवतात. ही भाजी केवळ अन्न नसून निसर्ग, शेती व परंपरेशी जोडलेले सांस्कृतिक प्रतीक आहे. भोगीच्या भाजीचे महत्त्व नवीन पीक व ताज्या भाज्याचे स्वागत करण्यासाठी एकत्रित भाजी म्हणजे एकतेचे प्रतीक. शरीराला उष्णता, पोषण देण्यासाठी ही भाजी केली जाते. भोगीच्या दिवशी आपलं अंगण, घर व परिसर स्वच्छ केला जातो. आंघोळ वगैरे आवरून देवपूजा करून देवाला भोगीच्या भाजीचा व तीळ लावून केलेल्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जातो. तीळ तिळगुळ देऊन एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे एकमेकांना म्हणतात. पंचांगानुसार दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांत हा सण सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचा दिवस आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणून हा सण अत्यंत शुभ मानला जातो. संक्रांतीमध्ये तिळालाही विशेष महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकले जातात. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटप केले जाते व म्हणतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या काळात सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचे समारंभ ठेवतात. संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया नवीन साडी परिधान करतात व नवीन अलंकार घालतात. तसेच संक्रांतीच्या काळात पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे. संक्रांतीमध्ये वाणवसा बनवला जातो. प्रत्येक सुवासिनीचे पाच खण म्हणजेच सुगड यांच्यामध्ये तो भरला जातो व त्याची पूजा केली जाते. काही सुवासिनी तर पंढरपूरला रुक्मिणीला वाण द्यायला जातात. संक्रांत ही एक देवीचं रूपच मानलं जातं. संक्रांत बालव का कर्णावर असून वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे.
संक्रांत शके एकोणीसशे सत्तेचाळीस बुधवार दोन हजार सव्वीस पौष कृष्ण एकादशी चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटा सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. यावर्षी संक्रांत एकादशी तिथीला आली आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत आहे. सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. यावर्षी संक्रांत एकादशी तिथीला आली आहे. परंतु संक्रांत जरी एकादशीच्या दिवशी आलेली असेल व एकादशीचा उपवास असेल तरीही तिळगुळ खाता येईल. नेहमीप्रमाणे संक्रांतीचा नैवेद्य देवाला दाखवता येईल. संक्रांत ही एक देवीचंच रूप मानलं जातं. संक्रांत बालव कर्णावर असून वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे व पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांती ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होते व ज्या दिशेकडे जाते त्या दिशेकडील लोकांना दुःख व क्लेश होतात असे मानले जाते. संक्रांती काळात स्नान, दानधर्म, नामस्मरण असे पुण्यकृत्य केले असता फलशतपट होते. संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. संक्रांतीच्या पर्व काळात करावयाची दाने, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीने धारण केलेल्या वस्तू वर्ज्य कराव्यात. म्हणजेच पिवळा रंग, मोत्याचे अलंकार परिधान करू नयेत. संक्रांतीमध्ये सुवासिनी स्त्रिया संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठेवतात. हळदी कुंकवाला सुवासिनी स्त्रिया त्यांच्या इच्छेप्रमाणे वेगवेगळ्या भेटवस्तू हळदी कुंकवासोबत देतात. संक्रांतीमध्ये बोरनाण देखील केले जाते. पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशुसंस्कार म्हणून बोरनाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत या काळात हे बोरनाण घातलं जातं. ज्या दिवशी बोरनाण घातलं जातं त्या दिवशी बाळाला काळे कपडे घातले जातात. त्याचप्रमाणे हलव्याचे दागिने घातले जातात. मग या कार्यक्रमाला बोलावलेल्या लहान लहान मुलांमध्ये बसवून बाळाचं औक्षण केलं जातं. नंतर त्यांच्या डोक्यावरून चुरमुरे, हलवा, बोर, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुट्टे पैसे, चॉकलेट, गोळ्या इत्यादी एकत्र करून घातलं जातं. जमलेली इतर मुले हे पदार्थ वेचून घरी घेऊन जातात. घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू दिलं जातं. बोरनाण घातल्यावर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा असं मानलं जातं.
आज आपण भोगी, संक्रांती, हळदी कुंकू, लहान मुलाचे बोरन्हाण याची माहिती पाहिली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.